सरपंच नंदाबाई भोंग यांच्या नेतृत्वात जायफळ गावात सर्वांगीण विकासाची मांदियाळी. एकच ध्यास, गावाचा सर्वांगीण विकास ब्रीद वाक्याप्रमाणे जायफळ गावचा कायापालट करणारी रणरागिणी सरपंच नंदाबाई भोंग. जायफळ गावाच्या पार्श्वभूमीवर सरपंच नंदाबाई दिलीप भोंग यांच्या एकच ध्यास, गावाचा सर्वांगीण विकास या ब्रीदवाक्याला साजेशी कार्यपद्धतीने गावात झपाट्याने बदल घडवून आणत आहेत. गावाच्या विकासात सरपंच नंदाबाई भोंग यांनी महिला नेतृत्व, पर्यावरण संवर्धन आणि सामुदायिक सहभाग या तीन स्तंभांवर भर दिला आहे. जायफळच्या नागरिकांसोबत एकत्रितपणे केलेल्या प्रयत्नांमुळे ग्रामीण स्वच्छता, शिक्षण सुविधा सुधारणांना चालना मिळाली आहे. जायफळच्या सरपंच नंदाबाई यांनी गावातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून जायफळ येथे जलजीवन मिशन अंतर्गत योजनेतून हर घर जल, घरोघरी नळाद्वारे पाणी देत पाणी प्रश्न मिटवला आहे. एकेकाळी जायफळ गावाला पाणी टंचाई भासत असताना स्वतःच्या शेतातील पीक बाजूला ठेवून गावाला पाणी देणारी सरपंच नंदाबाई भोंग जायफळ गावात विकासात्मक कामे करत असताना गावातील अंतर्गत रस्ते सिमेंट व पेवर ब्लॉकचे रस्ते करून गावातील ग्रामस्थांचा प्रवास सुखकर झाला असून गावातील शिक्षणाकडे विशेष लक्ष घालून शालेय समिती अध्यक्ष प्रकाश भोंग यांनी जिल्हा परिषद शाळेला 2 वर्गखोल्यांची उभारणी केली व शाळेच्या प्रांगणात पेवर ब्लॉक करून शाळेच्या इमारतीवर सोलार सिस्टीमद्वारे शाळेला लाईटची व्यवस्था करून दिली. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेच्या गुणवत्तेकडेही शालेय समिती अध्यक्ष व सरपंच यांचे विशेष लक्ष असून सरपंच नंदाबाई दिलीप भोंग, उपसरपंच शहाजी प्रल्हाद भोंग, राम भैरू भोंग, ग्रामपंचायत सदस्य मल्हारी गुंडीबा नंदराम, सतीश वाल्मिक जंगाले, भैरू साहेबराव भोंग, सौदागर अभिमन्यू जोगदंड, बाळासाहेब नामदेव भोंग, निळकंठ रघुनाथ भोंग, तंटामुक्ती अध्यक्ष बालाजी दामोदर पाटील, पोलीस पाटील प्रकाश रघुनाथ भोंग, विकास सोसायटी चेअरमॅन प्रकाश दिलीप भोंग, शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष या सर्वांच्या सहकार्याने गावाची विकासाकडे वाटचाल होत आहे.
नमस्कार, मी प्रकाश दिलीप भोंग. जायफळ ग्रामपंचायतमध्ये आज माझी आई सरपंच म्हणून काम करत आहे. नंदाबाई दिलीप भोंग हे आज जायफळ ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून काम करत आहेत. तरी पहिलं काम आम्ही 2022-23ची ग्रामपंचायत निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये माझ्या आईला जायफळ ग्रामस्थांनी एवढ्या भरघोस मतांनी निवडून दिलं होतं, एवढा मोठा विश्वास, मतदानरूपी विश्वास दिला होता, विश्वास दाखवला होता. तीच विश्वास कायम ठेवण्यासाठी, तीच विश्वास उराशी बांधून आम्ही सतत या जायफळ ग्रामस्थाच्या कामासाठी रात्र दिवस मेहनत करून, धावपळ करून, विकासाचा आराखडा एक तयार करून विकासाची रूपरेषा आम्ही चांगल्या वेगाने चालू केली आहे. त्यावेळेस निकाल लागला, माझी आई निवडणूक लढवून मोठ्या मताधिक्याने सरपंच झाली. त्याच विश्वासानं आज पहिलं जायफळ ग्रामपंचायत समोर लोकाला जाता येता येत नव्हतं, गुडघे इतके खड्डे होते, एवढी भयानक परिस्थिती होती. ग्रामपंचायतमध्ये जायचं म्हणलं तर लोकांच्या अंगाला काटा येत होता. पण तीच डोक्यात डोळ्यासमोर धरून मी पहिलं काम तर ग्रामपंचायतची व्यवस्था केली. ग्रामपंचायत समोर एकदम चांगल्या पद्धतीने प्युअर ब्लॉक करून तिथली आधी जिथून आपल्या गावची रूपरेषा चालते, जिथून आपल्या गावचा गाडा चालतो, तीच काम महत्त्वाचं होतं. म्हणून पहिलं काम तर ग्रामपंचायतच्या समोरचा परिसर एकदम स्वच्छ करून, प्युअर ब्लॉक करून तिथला एकदम व्यवस्थित केलं. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची एक स्वप्न होतं की हर घर घर नळ योजना झाली पाहिजे, प्रत्येक घरामध्ये नळाचं पाणी गेलं पाहिजे. तीच योजना आम्ही रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून पाठपुरावा ग्रामपंचायतद्वारे पाठपुरावा करून गावात जलजीवन मिशनची योजना गावात आणली, ती राबवली. प्रत्येक घरागणीच नळाला पाणी गेलं पाहिजे असं एक स्वरूप निर्माण केलं. आणि आता कुठलीच पाणी टंचाई नसल्यामुळं गावात कुठलीच पाणी टंचाई नाही, प्रत्येक घरागणीच नळाचं पाणी जात आहे आणि प्रत्येकालाच नळाचं पाणी मिळतंय. जायफळ गावामध्ये एवढी भयानक परिस्थिती होती. गावात UPSC MPSC करणारे पोरं आहेत, शाळेचा शिक्षण वर्गात एकदम चांगल्या पद्धतीत अभ्यास करणारे पोरं आहेत, त्यांना एवढा लाईटचा त्रास होत होता. गावात प्रत्येक अर्धा तासाला 2 तासाला लाईट जात होती. पण मी ग्रामपंचायतच्या वतीने ausa तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार साहेब असतील, latur ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड असतील, धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब असतील व आपले उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संतोषभाऊ सोमवंशी साहेब असतील, यांच्या सहकार्यानं, यांच्या सगळ्याच्या एकजुटीनं आम्हाला एक रोहित्र पाहिजे होतं, एक 24 तासाची लाईट पाहिजे होती. ती लाईट आज या सगळ्या आमदारनी, खासदारनी, सगळ्यांनी आम्हाला एक 24 तासाच्या लाईटीचं उपक्रम गावात आणून लोकांचा प्रश्न मिटविला. त्यानंतर मी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायफळ येथे स्वतः मी अध्यक्ष म्हणून काम करत होतो, आता सध्या अध्यक्ष म्हणून काम करत आहे. मी आज जिल्हा परिषद शाळेची अवस्था बघितली. लहान लेकरांना शाळा अपुरी, मैदान अपुरं होतं, खोल्या पडाया झाल्या होत्या, पडझड झाली होती. तरीसुद्धा त्यांनी मुख्याध्यापक साहेबांनी माझ्यासोबत चर्चा केली की बाबा सरपंच अध्यक्ष ही खोल्या पडाया झाल्या त्या लेकराला धोका आहे याच्यामध्ये. मी स्वतः BDO साहेबाला भेटलो, त्यानंतर CO साहेबाला भेटलो आणि DPTCमधून 2 खोल्याची मंजुरी करून आज ती काम चालू केलेलं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेच्या समोर मैदानमध्ये ग्राउंडमध्ये चिखल व्हायचा, लेकरांना अभ्यास करता येत नव्हता, लेकरांना बाहेर खेळता येत नव्हतं. त्यासाठी तिथं पूर्ण प्युअर ब्लॉकचं काम करून त्यानंतर कधी तर बाय चान्स लाईट गेली, LED अभ्यास करण्यासाठी लेकरांना त्रास होऊ नये म्हणून मी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शाळेच्या छतावर सौर ऊर्जा बसवून त्याचा कनेक्शन शाळेमध्ये दिलं. हे सर्व पूर्ण काम करत असताना बऱ्याच ठिकाणी अडचणी आल्या, बऱ्याच ठिकाणी आम्हाला एक संघर्ष करावा लागला, बऱ्याच ठिकाणी आम्हाला विघ्न आले. तरी पण जायफळ ग्रामस्थांना मी एक शब्द दिला होता की बाबा कुठलीही अडचण आली तरी मी तुमच्यासाठी रात्रंदिवस पळायला खंबीर आहे, रात्रंदिवस झटायला खंबीर आहे. तीच शब्द त्यांचा विश्वास कायम ठेवण्यासाठी आज 2 वर्षामध्ये एवढा विकासाच्या गतीनं एवढा विकास पूर्ण केला. पण जरी कुणाच्या अजून राहिलेल्या अडचणी असतील, राहिलेलं काम असेल, ते राहिलेल्या 2 वर्षामध्ये मी पूर्ण करीन, असाच मी पूर्ण महाराष्ट्राला व माझ्या जायफळ ग्रामस्थांना असा शब्द देतो.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
Loknayak news.